नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कोकणातील विरान हायवेवरील ती काळी विंटेज गाडी. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कोकणातील एका दुर्गम हायवेवर रात्री प्रवास करणाऱ्यांना एक विचित्र अनुभव येतो. अशी अफवा होती की रात्री बारा वाजल्यानंतर तिथे एक जुनी काळी विंटेज कार दिसते. ही गाडी पाहणाऱ्या अनेक जणांनी तिचा अनुभव सांगितला होता, पण त्यांच्यापैकी काही जण हे परतलेच नाहीत आणि जे परतले ते कायमस्वरूपी बदलून गेले होते. गावातील वृद्ध लोक सांगायचे की ही गाडी जेव्हा रस्त्यावरून जाते तेव्हा त्या मार्गावर कुठलेच वाहन नसते. कोणाला ती गाडी थांबवावीशी वाटली तर त्या व्यक्तीला पत्ताच लागत नाही. काहींना ती गाडी फक्त दुरून दिसते, पण जवळ गेल्यावर मात्र ती अचानक गायब होते. लोक सांगतात की काही वर्षांपूर्वी एक कुटुंब त्या हायवेवरून प्रवास करत असताना त्यांनी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी त्यांच्या गाडीचा शोध मात्र लागला, पण त्यात कुणीच नव्हतं. जणू ते सर्वे हवेत फिरून गेले होते. गावकरी अजूनही आठवतात, एकदा एका तरुणाने त्या गाडीचा पाठलाग करायचा प्रयत्न केला. तो गाडीच्या जवळ गेला आणि अचानक त्याने वेड्यासारखं ओरडायला सुरुवात केली. जेव्हा त्याला गावात परत आणलं तेव्हा त्याच्या डोळ्यात विलक्षण भीती होती. तो सतत पुटपुटत राहिला, ती गाडी रिकामी नाही, ती गाडी रिकामी नाही. काही दिवसातच तो सुद्धा बेपत्ता झाला. बहुतेक लोक ही गोष्ट अफवा समजून दुर्लक्ष करत, पण काही जणांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता आणि त्यानंतर ते कधीच पूर्वीसारखे राहिले नाहीत. या गूढ गाडीबद्दलचा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. रघु हा एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर. तो अनेक वर्षांपासून कोकणातल्या घाटात ट्रक चालवत होता. त्याच्या जीवनात अनेक संकटे आली. त्याने त्या संकटांवर मात करून त्याचा व्यवसाय चालूच ठेवला होता. त्या रात्रीही तो रत्नागिरीच्या दिशेने प्रवास करत होता. हिवाळ्याचे दिवस होते आणि बाहेर थंड वारं सुटलं होतं. रस्त्यावर दूर दूरवर फक्त दिव्यांची अस्पष्ट चमक दिसत होती. विश्रांती घेण्यासाठी रघु एका धाब्यावर थांबला. गरम वाफाळलेली चहा घेत असताना ढाब्यावर असलेल्या काही गावकऱ्यांनी त्याला काळ्या गाडीबद्दल बोलताना ऐकू आलं. ते हळूहळू आवाजात एकमेकांशी कुजबुजत होते, जणू काही मोठं रहस्यच सांगत असावेत. त्या क्षणी एका वृद्ध माणसाने रघुच्या दिशेने पाहत आवाज केला,
बाबा, रात्री बारा नंतर हायवेवर गाडी थांबवू नका. काळी गाडी दिसली तर पुढे जा.
त्याचा आवाज गंभीर आणि इशारा देणारा होता. रघु हसून म्हणाला, हे सगळं लोकांचं घाबरवण्याची कामे आहेत. आपण अनेक घाट पार केलेत. आपल्याला हे भूतबीत काही करू शकत नाही. त्याने निष्काळजीपणे उत्तर दिलं.
एक तरुण मुलगा पुढे आला आणि म्हणाला, साहेब, तुम्ही अनुभवी असाल, पण ही गाडी वेगळी आहे. जी माणसं हिला थांबवतात ती पुन्हा कधीच सापडत नाहीत. आमच्या गावात काही वर्षांपूर्वी एक पोलीस अधिकारी याच हायवेवरून जात होता. त्यानेही या गाडीचा थट्टा केली आणि तो आजवर परत आलेला नाही. ढाब्यावर बसलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. काहींनी माना खाली घातल्या तर काहींनी त्यांच्या देवांचे नामस्मरण करायला सुरुवात केली. पण रघुला हे सगळं फक्त जुन्या आख्यायिकांसारखं वाटलं. त्याने चहा संपवला आणि पैसे देऊन ट्रककडे निघाला. गावकरी त्याला थांबवू लागले, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि गाडी सुरू केली. सुरू करताच इंजिनचा आवाज रात्रीच्या शांततेत घुमला आणि त्याच्या पुढच्या अंधारलेला प्रवास सुरू झाला. रघु रात्री साडे अकरा वाजता त्या हायवेवर पोहोचला. हायवे निर्जन होता. गाड्यांची कुठेही चाहूल नव्हती. चंद्रप्रकाश मंद होता आणि वातावरणात एक अजब शांतता पसरली होती. दूरवर वाऱ्याचा हळूवार आवाज येत होता आणि झाडांची सावली जमिनीवर भेसूर आकार तयार करत होती. अचानक त्याला समोर एक काळी विंटेज कार दिसली. गाडी एका बाजूला शांत उभी होती. ती अगदी नवीन दिसत होती, पण त्यावर कुठलीही नंबर प्लेट नव्हती. तिच्या पुढच्या भागांवर चंद्रप्रकाश चमकत होता आणि तिच्या काचांवर पातळ धुक्याचा थर दिसत होता. जणू काही आत कोणीतरी बसलं होतं आणि त्याच्या श्वासाच्या वाफा त्या काचांवर जमा झाल्या होत्या. रघुने डोळे विस्तारले. त्याला गावकऱ्यांनी दिलेला इशारा आठवला, गाडीला दुर्लक्ष करा आणि पुढे जा. त्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं, पण त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. ही एखाद्या श्रीमंत माणसाची गाडी असेल आणि कोणी मदतीसाठी थांबलेलं असेल तर? थोडा विचार केल्यानंतरही त्याच्या मनातील कुतूहल मात्र कमी झालं नाही. तो ट्रकच्या सीटवरून पुढे सरकला आणि हळूहळू ब्रेक दाबला. इंजिनचा आवाज मंद झाला आणि ट्रक थांबला. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं. त्या काळ्या गाडीच्या आत काही हालचाल जाणवत होती का? तो खिडकीतून डोकावत असतानाच एका क्षणासाठी त्याला असं वाटलं की मागच्या सीटवर कुणीतरी सावलीसारखं हलतंय. रघुचा श्वास रोखला गेला. त्याचा घसा कोरडा पडला. त्याने गाडीचा दरवाजा उघडायचा का की गाडी सुरू करून पुढे निघून जायचं? त्याच्या मनात प्रश्नांचा पूर आला, पण निर्णय घेण्याच्या आतच काहीतरी विचित्र घडलं. त्या गाडीच्या हेडलाईट्स अचानक आपोआप चालू झाल्या. रघुने चमकून मागे पाहिलं. ट्रकच्या मागे कुठलंच वाहन नव्हतं. मग ही गाडी स्वतःहून सुरू कशी झाली? त्याचं शरीर शहारलं, पण त्या क्षणी त्याच्या मनात असलेल्या भीतीवर कुतूहल जास्त ठरलं. त्याने सीट बेल्ट काढला, दरवाजा उघडला आणि काळ्या गाडीच्या दिशेने एक एक पाऊल टाकत पुढे जायला निघाला.
ट्रकमधून रघु उतरून त्या गाडीच्या दिशेने चालू लागला. तो जसा जवळ गेला तसं वातावरण अचानक थंड व्हायला लागलं. असं वाटू लागलं जणू समोरचं जग एका निराळ्या वास्तवात बदलत आहे. त्याने गाडीच्या खिडकीतून आत डोकावलं, पण आत कुणीच नव्हतं. गाडी पूर्णपणे रिकामी होती, परंतु आत काहीतरी विचित्र हलत असल्याचा भास त्याला झाला. त्याच्या हृदयाची धडधड अजून वाढली. गाडीच्या सीटवर काहीतरी अस्पष्ट हालचाल होती, पण स्पष्ट दिसत नव्हती. त्याने डोळे चोळून पाहिलं तरी तेच दृश्य. रघुने थरथरत गाडीचं दार उघडलं आणि त्याच क्षणी आतून काळा कुट्ट धूर बाहेर आला. तो धूर इतका घनदाट होता की काहीच दिसेनासं झालं. वातावरण एक विचित्र उग्र वास पसरला. त्या वासाने रघुला शिसारी आली. त्याने दार लावायचा खूप प्रयत्न केला, पण तो जड झाल्यासारखा वाटत होता. हवा अजून थंड झाली, इतकी की त्याच्या श्वासातून धूर निघायला लागला. काय चाललंय हे? तो स्वतःशीच पुटपुटला. पण तो बोलत असतानाच अचानक त्याच्या कानात एक अस्पष्ट आवाज आला. कोणीतरी त्याला बोलावत होतं. तो आवाज मंद होता, पण खोल, गंभीर आणि थंडगार. रघु, रघु, आत ये, आत ये रघु. रघुने चमकून मागे पाहिलं, कोणीच नव्हतं. त्याने घाबरून गाडीच्या आत डोकावलं. त्या धुरात काहीतरी आकृती हलताना दिसत होती. एक झपाटलेली छाया, डोळ्यातून रक्ताळलेला प्रकाश झळकत होता. ती आकृती हळूहळू त्याच्याजवळ येत होती. रघुला अचानक भोवळ यायला लागली आणि डोळ्यांपुढे अंधार दाटला. जेव्हा रघुने डोळे उघडले तेव्हा त्याला काही क्षण काहीच समजले नाही. त्याच्या नजरेसमोरचा सारा परिसर बदलून गेला होता. हायवेवरचा डांबरी रस्ता गायब झाला होता. त्याच्या जागी मातीचा आणि दगडांचा कच्चा रस्ता होता. आजूबाजूला लहान लहान झोपड्या, गाई म्हशींचे कळप आणि जुन्या पद्धतीने घरे दिसत होती. झोपड्यांच्या छपरांवर गवत आणि नारळाची पाने लावलेली होती. माणसे जुन्या काळच्या वेशभूषेत वावरत होती. काही लोक धोतर नेसलेले होते. काही बायका नऊवारी साड्या नेसून ओटी भरून पाणी भरत होत्या. रघुने डोळे चोळले, पण तेच दृश्य. हे काय? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याला आपल्या अंगावर काटा आला. त्याने रस्त्यावरून चालणाऱ्या एका माणसाला विचारलं, हे कोणतं गाव आहे? त्या माणसाने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं आणि उत्तर दिलं, हे पारगड गाव आहे. तुम्ही कुठून आलात? तुमची वेशभूषा ही विचित्र दिसते. रघु गोंधळला. पारगड?
पण हे दोन हजार पंचवीसचं कोकण नाहीये, हे एकोणीसशे पन्नासचं कोकण वाटतंय. त्याच्या तोंडून शब्द निघाले. आता तो अधिकच घाबरला. आपल्या ट्रकचा पत्ता नव्हता. समोर काळ्या विंटेज गाडीचा मागमूसही नव्हता. तो अजूनही त्या माणसाकडे पाहत होता. रघुने धडधडत्या हृदयाने विचारलं, इथे कुठे काळी गाडी आहे का? त्या माणसाने चमकून पाहिलं आणि घाबरून तो दोन पावले मागे सरकला. तो पटकन वळला आणि बाजूच्या एका वृद्ध गृहस्थाकडे गेला. त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला. त्या वृद्ध गृहस्थाचे डोळे मोठे झाले. त्या वृद्ध गृहस्थाने थरथरत्या आवाजात विचारलं, तुम्ही त्या काळ्या गाडीतून आलात का? रघु घाबरला. तो अजूनही पूर्ण भानावर आला नव्हता. त्याने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर न देण्याचंच ठरवलं आणि उलट विचारलं, ही काळी गाडी नेमकी काय आहे? लोक इतके घाबरलेत का दिसतात? त्या आजोबांनी एक खोल सास घेतली आणि त्याने जवळच्या कट्ट्यावर बसण्याचा इशारा केला. बाकीच्या लोकांनीही त्याला वेढा घातला. जणू काही काहीतरी मोठं रहस्य प्रकट होणार होतं. त्या वृद्धाने सांगायला सुरुवात केली.
ही गोष्ट अनेक वर्षांपूर्वीची आहे. आमच्या गावच्या जवळच एक जमीनदार राहत होता. तो माणूस अत्यंत निर्दयी आणि क्रूर होता. त्याच्या मालकीच्या शेतात जो कोणी मजूर म्हणून काम करायचा त्याला तो अक्षरशः गुलामसारखा वागवायचा. जो बंड करायचा त्याचा तो अमानुष छळ करायचा. पण त्याच्या अत्याचाराचा एक वेगळा चेहरा होता. रस्त्यावरून जाणाऱ्या अनोळखी प्रवाशांना आपल्या शाही काळ्या गाडीतून उचलून नेणं आणि त्याचा खून करणं.
हे ऐकताच रघुच्या अंगावर काटा आला. बाकीचे गावकरीही भयाने थरथरत होते.
त्याला प्रवाशाचं रक्त सांडण्यात काहीच भीती वाटायची नाही. त्या काळात फारशी वाहतूकही नव्हती, त्यामुळे कोणीही हरवलं तरी त्याचा माग काढणं अवघड होतं. गुप्तपणे त्याची प्रेतं गावाबाहेर पुरली जात. एका रात्री मात्र त्याच्या क्रूरतेचा कळस झाला.
तो काय? रघुने श्वास रोखून विचारलं.
त्या रात्री त्याने एका साधू महाराजांना गाडीत बसवलं. त्यांना मारण्याचा त्याचा इरादा होता, पण त्या साधूंनी त्याला धोक्याचा इशारा दिला. त्यांनी त्याला सांगितलं, तुझं हे कृत्य तुला शाप देईल. तुझी गाडी तुझ्या मृत्यूनंतरही फिरत राहील आणि तुझा आत्मा यातून मुक्त होणार नाही. पण जमीनदार हसला. त्याने साधू महाराजांना निर्दयपणे मारलं. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना या प्रकाराची जाणीव झाली आणि त्यांनी जमीनदाराला जिवंत जाळायचं ठरवलं.
गावकरी आता आणखी जवळ आले.
संपूर्ण गाव एकत्र आलं. त्या दुष्ट जमीनदाराला त्याच्याच शेतात बांधून त्याच्यावर केरोसिन टाकलं आणि त्याला पेटवून दिलं. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता, पण कुणीही त्याच्या मदतीला आलं नाही. त्याच्या काळ्या गाडीने जणू काही स्वतःच वेगाने गाव सोडलं आणि जंगलाच्या दिशेने गायब झाली. पण त्याची कहाणी तिथेच संपली नाही. रघु आता पूर्णपणे त्या गोष्टीत गुरफटला होता. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारलं, मग पुढे काय झालं? त्या रात्रीनंतर अनेकांनी त्या काळ्या गाडीला रात्रीच्या वेळी गावाबाहेरच्या रस्त्यांवर पाहिलं. काही लोकांना ती थांबलेली दिसली, पण जेव्हा ते जवळ गेले तेव्हा गाडीच्या आत कुणीच नव्हतं. काहींनी गाडीचं दार उघडल्यावर काळा कुट्ट धूर बाहेर पडताना पाहिलं आणि त्यानंतर ते कुणीही तिथून सुखरूप परत आले नाहीत. हळूहळू लोकांनी समजून घेतलं की ही गाडी आता फक्त वाहन नाही, ती स्वतः एक जिवंत भूत आहे. त्या क्रूर जमीनदाराचा आत्मा जो मुक्त होऊ शकत नाही. रघुला आता हायवेवर घडलेला तो क्षण आठवला. त्या गाडीचं दार उघडल्यावर काळा धूर बाहेर पडला होता आणि त्यानंतर त्याला काही आठवत नव्हतं. म्हणजे मी त्या गाडीनेच इथे आलोय, एकोणीसशे पन्नास मध्ये. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. वृद्ध गृहस्थाने माना हलवली. होय, आणि याचा अर्थ ती गाडी अजूनही प्रवाशांना आपल्या जाळ्यात ओढत आहे. रघुच्या आता हातापायांना थंड घाम सुटला. त्याला आता ही जागा सोडून पुन्हा त्याच्या काळात परत जायचं होतं. पण तो परत जाऊ शकणार होता का? की तोही त्या गूढ काळ्या गाडीचा एक बळी ठरणार होता? रघु एका साधूच्या कुटीमध्ये गेला. तेथे वातावरण एकदम गंभीर आणि गूढ होतं. आजूबाजूला मंद दिवे टिमटिमत होते आणि अगरबत्तीच्या धुराचा मंद सुगंध सर्वत्र पसरला होता. साधू ध्यानस्थ स्थितीत बसले होते आणि रघुने आत येताच त्यांनी हळूच डोळे उघडले. तुम्ही त्याच्या गाडीतून बाहेर पडला आहात, पण त्याने तुमच्यावर नजर ठेवली आहे. तुम्ही इथे जास्त वेळ राहिलात तर तो तुम्हाला कायम इथेच अडकवून टाकेल. साधूंचा गंभीर आवाज ऐकून रघुच्या हृदयाचे ठोके वाढले. मग मी काय करू? रघु घाबरलेल्या स्वरात म्हणाला. साधूंनी एक जुना ग्रंथ उघडला. त्या ग्रंथातील काही पाने पलटत त्यांनी एक मंत्र वाचला. तुम्ही त्या गाडीच्या जवळ जाऊन हा मंत्र जपायला हवा, पण सावध राहा. गाडी शांतपणे उभी असले असं वाटेल, पण ती तुमची वाट पाहतेय. रघुने भीतीने गळ्यात पडलेली ओढणी आवळली आणि तो काळ्या गाडीच्या दिशेने निघाला.
गाडी जशी दिसू लागली तसा हवेत एक विचित्र गारवा पुन्हा पसरला. वातावरण निशब्द झालं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. अचानक गाडीच्या आतील आरशात हालचाल झाली. काळा धूर निर्माण झाला आणि जोराचा वाऱ्याचा झोत सुटला. रघुच्या भोवती तो काळा धूर फिरू लागला. तो मंत्र जोरात म्हणू लागला. धुरातून एक अस्पष्ट आकृती निर्माण झाली. तिच्या डोळ्यात रक्तासारखी लाल छटा होती. तू पुन्हा माझ्या गाडीकडे आलास, एक भेसूर आवाज घुसला. रघुने डोळे घट्ट मिटले आणि मंत्रांचा वेग वाढवला. हवेत कंप सुरू झाला. गाडीचा दरवाजा आपोआप उघडला आणि एक भयानक किंकाळी हवेत घुमली. अचानक जोराचा प्रकाश पडला आणि रघुचा संपूर्ण मेंदू सुन्न झाला. काही क्षणानंतर तो शांत झाला, पण त्याच्या समोरचं दृश्य अधिकच भयानक होतं. काही वेळाने रघुने डोळे उघडले तेव्हा तो पुन्हा ट्रकच्या सीटवर होता. त्याच्या डोक्यात प्रचंड गोंधळ उडाला. काही क्षण तो पूर्णपणे सुन्न झाला. त्याने झटपट इथे तिथे पाहिलं. समोरची काळी गाडी गायब झाली होती. जणू ती कधीच तिथे नव्हती. त्याने घड्याळ बघितलं तर रात्रीचे बारा वाजून एक मिनिटं झाले होते. हे काय झालं? मी खरंच एकोणीसशे पन्नास मध्ये गेलो होतो का? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याच्या हृदयाची धडधड अजूनही वाढलेली होती. त्याने गाडीतून बाहेर पाहिलं, पण हायवेवर फक्त काळोख आणि शांतता पसरली होती. रघुच्या अंगावर अजूनही थंडी भरून आली होती. त्याने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. ट्रकच्या स्टीअरिंगला घट्ट पकडत तो विचार करत होता, हे स्वप्न होतं का, की मी खरंच त्या काळ्या गाडीच्या जाळ्यात अडकलो होतो? त्याने ट्रक सुरू केला आणि शक्य तितक्या वेगात तो तिथून निघून गेला. पण त्याच्या मनात मात्र अजूनही एकच प्रश्न घुमत होता, मी सुटलो खरा की अजूनही त्या काळ्या गाडीच्या खेळाचा एक भाग आहे? रघु हा अनुभव कधीच विसरू शकत नव्हता. आजही त्या हायवेवर रात्री बारा वाजल्यानंतर काळी विंटेज कार दिसते. काही जण तिला फक्त पाहतात आणि थरारून जातात, तर काही जण तिच्या सापळ्यात अडकतात. रघु हा त्या गाडीच्या जाळ्यातून सुटणारा एक दुर्मिळ माणूस होता. पण तो सुटला खरा की त्याचं आयुष्यच त्या गूढ शक्तीच्या नियंत्रणाखाली गेलं हे मात्र कुणालाच माहीत नाही. गावकरी सांगतात की ज्या लोकांनी रघुला त्या रात्रीनंतर पाहिलं त्यांच्या मते तो पूर्वीसारखा राहिलाच नाही. तो जिथे जाई तिथे अज्ञात भीतीची छाया त्याच्यासोबतच असायची आणि जेव्हा तो गडप झाला तेव्हा कुणालाच कळलं नाही. तो खरंच निघून गेला की त्या काळ्या गाडीने त्याला पुन्हा स्वतः सामावून घेतलं हे कुणालाच माहीत नाही. म्हणून कधीही कोणतीही अनोळखी गाडी जर तुम्हाला हायवेवर दिसली तर गाडी थांबवू नका.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.